नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईज कटोरीचा अस्तर ब्लाऊज कटिंग इथे बघणार आहोत. तर त्यासाठी मी हे अस्तर घेतलेलं आहे आणि ही बघू शकता ही लांब साईड आहे अस्तरची, थोडीशी जास्त भरते, त्या साईडने अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि डबल फोल्ड केल्यानंतर आपल्याला आता इथे सर्वात अगोदर ब्लाऊजची चेस्ट मोजायची असते. तर ब्लाऊज असा सरळ ठेवून घेतला आहे मी आणि बघा दोन मुंडापासून असा ब्लाऊज टाईट पकडायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 18 येत आहे. तर मागून आणि पुढून 18 प्लस 18 म्हणजेच 36 साईजचा ब्लाऊज आहे हा. तर इथे 18 भरले तर आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रा शिलाई मार्जिन मी इथे 3 इंच घेणार आहे. 18 आहे तर 19, 20 आणि 21 घेणार आहे. तर तुम्ही इथे 19.5 घेऊ शकता किंवा 20, 21 घेऊ शकता. परंतु इथे काय असतं, आपण जेव्हा शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतो 3 इंच घेतलं तर हे नंतर 1.5 इंचच राहतं दोन्ही साईडने 1.5-1.5 इंच, कारण आपण दोन्ही साईड इथे एकदाच कट करून घेतो. त्यामुळे मी इथे तुम्ही बघू शकता 21 इंच घेत आहे, 3 इंच वाढवून घेतले आणि इथे समोर एक टिक मार्क करून घ्यायची आहे 21 वरती. तर जेव्हा आपण एक एक पार्ट कट करतो तेव्हा आपल्याला 1 इंच 1.25 इंच खूप होतं मार्जिन, परंतु इथे थोडंसं जास्त घ्यावं लागतं कारण दोन साईडचं मार्जिन इथे येतं, हे दोन्ही साईडमध्ये डिवाइड होतं त्यामुळे. आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. 3 इंच एक्स्ट्रा घेतले तर हे दोन्ही साईडने 1.5-1.5 इंच येणार आहे, हे लक्षात ठेवून कटिंग करायचे आहे. तर इथे आता हे कट करून घ्यायचे सरळ. तर आता इथे बघा परत एकदा ब्लाऊज उघडायचा आहे आणि ही जी लांब साईड आहे त्या साईडने आपल्याला परत एकदा अशी घडी टाकून घ्यायची आहे. जी लांब साईड असते त्या साईडने अशी घडी टाकून घेतलेली आहे आणि इथे मोजायची आहे आपल्याला आता ब्लाऊजची उंची. तर उंची मोजण्यासाठी बेताचा ब्लाऊज घेतला आहे आणि बॅक साईडने आपल्याला शोल्डरपासून खाली ब्लाऊज टाईट पकडून उंची मोजायची असते. तर इथे बघा तुम्ही शोल्डरपासून उंची किती भरते आपली. तर इथे आपली 2.75 इंच जवळपास उंची दिसत आहे, 2.75 इंच आहे बघा. ब्लाऊज टाईट पकडलाय, 2.75 इंच भरती आहे, नाही 13 इंच आहे. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 13 इंच भरलं आहे तर इथे मी 14 इंच घेणार आहे, 1 इंच वाढवून. तर हे बघा 13 आणि हे एक्स्ट्रा 1 इंच घेतला, 14 इंच. 14 इंचवरती टिक मार्क केली आहे आणि इकडे समोर एक टिक मार्क करून घ्यायची आहे 14 इंचवरती.
तुमची जर 12 असेल तर तुम्ही 13 इंच घ्या. रेडी जितकी उंची आहे त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे आणि इथून असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे आता. आणि या साईडने घडी टाकून घेतली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, खालच्या बाजूवरती 0.75 इंच वाढवून घ्यायचा असतो. हे अगोदर चेक करत आहे मी, बरोबर आलं आहे का 14 इंच, तर दोन्ही साईडने बरोबर आहे. आता ही जी वरची बाजू आहे ती बॅक साईड असते आणि खालची बाजू आहे ती फ्रंट साईड असते. तर फ्रंट साईडला आपल्याला 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथे मी 0.75 इंचवरती टिकमार केली दोन्ही साईडने आणि आता ही सरळ रेषा ओढायची आहे आपल्याला. आपण कुठल्याही ब्लाऊजसाठी 0.75 इंच एक्स्ट्रा घेत असतो समोरील बाजूसाठी. तर इथे हे 0.75 इंच कट करून घ्यायचे. आता हे कट केल्यानंतर बघा आपल्याला ही घडी अशी टाकून घ्यायची आहे. जी फ्रंट साईड आहे ती वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि ही छोटीवाली बॅक साईड जी आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे. आणि बंद बाजू मी माझ्याकडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला गळा आणि शोल्डर घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला हे जे शोल्डर आहे ते रेडी किती आहे आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो. तर इथे तुम्ही बघू शकता 2.5 इंच हे रेडी आहे, तर आपल्याला घ्यायचं आहे 3.25 इंच, म्हणजे जे 0.75 इंच आहे ते आपलं शिलाईमध्ये जातं. 2.25 असेल तर तुम्ही 3 घ्या. इथे 2.5 आहे तयार, त्यामुळे मी इथे 3.25 घेणार आहे. आणि इथे गळा घेत आहे 2 इंच, कारण 36 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे 2 इंच गळा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे शोल्डर घ्यायचा आहे 3.25 इंच. तर पाठीमागचा जो गळा असतो तो सुद्धा बघायचा आहे आपल्याला. इथे गळा जर पाठीमागचा खूपच वरती असेल 4, 5, 6 इंचपर्यंत तर तिथे तुम्ही गळा 2.25 घेऊ शकता. इथे गळा थोडासा मोठा आहे त्यामुळे मी 2च इंच घेतला आहे. आणि इथे मुंडा घ्यायचा आहे बघा, खाली 5 इंचवरती मुंडा घ्यायचा आहे, हे 5 इंच घेतले. आणि ही रेषा सरळ समोर वरती ओढायची आहे, सरळ रेषा ओढून घेतली आहे. आता इथे बघा आतल्या साईडला थोडीशी तिरकस एक रेषा ओढून घ्यायची आहे. ही तिरकस रेषा अर्धा इंचला थोडीशी 1 पॉईंट कमी इतकी ओढून घ्यायची आहे आतून, म्हणजे आपल्याला मुंडाचा समोरील आकार देण्यासाठी ही रेषा ओढायची आहे. आणि हे थोडंसं सरळ आतमध्ये घेते आणि ह्या खालच्या पॉईंटवरून आपल्याला 1 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे समोरील मुंड्याचा आकार देण्यासाठी. आणि इथून ह्या आकारापासून समोर आपल्याला 0.75 इंच अंतर ठेवून मागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आणि आता ही झाली आपली समोरील गोलाई जी आतल्या रेषेला लागून जाते, बघू शकता तुम्ही. आणि ही आहे आपली बॅक साईडची गोलाई जी अलीकडच्या रेषेला लागून आपल्याला अशी घ्यायची आहे. आणि या दोन मुंड्यांमध्ये आपलं 0.75 इंच अंतर असलं पाहिजे. आणि आता हे बघा खालून मी कशी थोडंसं असं गोल टाईपमध्ये घेत आहे, असं थोडं खाली येऊ द्यायचं आहे हा आकार.
बघू शकता अशा प्रकारे हा मुंडाचा आकार द्यायचा आहे. आता इथे मोजायची आहे आपल्याला क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी इथे 2.5 इंच आहे, त्यामध्ये सुद्धा 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो. 2.5 आहे तर मी इथे 3 आणि 3.25 इंच घेतले. इथे 2 आहे तर इथे घेत आहे मी 2.75 इंच, म्हणजे जे 0.75 इंच असतं आपलं ते शिलाईमध्ये जातं. कोणाला अर्धा इंच लागतं, कोणाला 0.75 इंच लागतं. मी इथे प्रत्येक याच्यासाठी 0.75 इंच एक्स्ट्रा घेत असते. तर आता मोजायचे आहे आपल्याला समोरील गळा मोजायचा आहे. तर समोरील गळा मोजण्यासाठी बघा ही जी आपली हुकाई पट्टी असते, काचपट्टी असते, तर ही मोजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 6.75 इंच ही पट्टी भरत आहे, तर त्यामध्ये मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजेच 6.75 भरली आहे तर 7.75 आणि 8.25, 8.25पर्यंत घ्यायची आहे, म्हणजे 1.5 इंच एक्स्ट्रा होते. आणि इथे मी गळ्याची रुंदी घेणार आहे इथे 2.25 इंच. तर तुम्ही इथे 2 इंचसुद्धा घेऊ शकता. नॉर्मली 36 साईजच्या ब्लाऊजसाठी मी 2 इंच घेते, परंतु हे जे क्लायंटचा ब्लाऊज आहे तर इथे मला 2.25 इंच घ्यावं लागतं, कारण इथे कधी कधी गळा जर आपला कमी झाला खालच्या साईडने रुंदी गळ्याची तर मुंडामध्ये ब्लाऊज आपला थोडासा आकसला जातो, तिथे काचला जातो. त्यामुळे इथे मी 2.25 घेतले, पण जास्ती करून मी 2च घेते, हे सुद्धा लक्षात घ्या. ते तुम्ही आता थोडंफार लक्ष देऊन ब्लाऊज शिवत असताना प्रत्येकाचं साईज वगैरे बघून शिवायचं आहे. तर इथे आता कटोरी घ्यायची आहे. तर कटोरी बघा 5.5 इंच कटोरी आहे, 36 साईजचा ब्लाऊज आहे, 5.5 इंच कटोरी आहे. तर इथून अलीकडून 5.5 इंचवरती आपल्याला टिक मार्क करायची आहे. ही झाली कटोरीची टिक मार्क 5.5. आणि या खालच्या मुंड्याच्या आकारापासून 2.5 इंचवरती एक टिक मार्क करायची आहे. हे झालं 2.5 इंच. आणि गळ्याला इथे 1 इंचवरती टिक मार्क करायची आहे. इथे कधी अर्धा इंच येतं, कधी 0.75 इंच येतं. कटोरीला व्यवस्थित आकार येईल अशा प्रकारे तुम्ही अर्धा इंच, 0.75 इंच किंवा 1 इंचपर्यंत तुम्ही हे घेऊ शकता गळ्याचा. तिथून काही एवढा प्रॉब्लेम होत नाही, थोडंफार खालीवर झालं तर फक्त कटोरी व्यवस्थित आपली दिसली पाहिजे. आणि इथे आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. सर्व टिक मार्क झालेली आहे. तर इथे मी थोडंसं गळ्याला टिक मार्क करून घेतली आहे, कट केले. आणि आता हे दोन पार्ट मी सेपरेट करून घेत आहे. आता इथेही हा वरचा मुंडा अगोदर कट करायचा आहे बॅक साईडचा. आणि आता हे दोन पार्ट सेपरेट करून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे बघा. आता हे आपण अगोदर फ्रंट साईड कटिंग करून घेऊ. हा आपला समोरील मुंड्याचा आकार, तर हे बघू शकता थोडासा आतून गेलेला असतो. आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे आणि इथे आता गळ्याची कटिंग, इथे कटोरी कट करून घ्यायची आहे.
आता हे झालं. आता आपली बॅक साईड कट करायची आहे. बॅक साईडचा गळा, तर गळा कट करण्यासाठी ही जी बॅक साईडची पट्टी असते ती मोजायची आहे. तर ही 5 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. 5 आहे तर आपण 5.5 इंचवरती टिक मार्क करू वर. आणि इथे गळ्याची रुंदी 2.25 इंच. ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि वरतीसुद्धा आपल्याला गळ्याला सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. इथे तुम्ही चौकोनी गोल मटका गळा जो आकार द्यायचा तो देऊ शकता. मी इथे गळ्याला गोल आकार देत आहे. आता ही बॅक साईड कट करून घ्यायची आहे. तर आता इथे बॅक साईड कटिंग करून झालेली आहे. आता इथे राहिलेल्या अस्तरमध्ये आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर हे बघा डबल फोल्ड अस्तर आहे, याला परत एकदा फोल्ड करायचं आहे. 4 वेळा फोल्ड केलेलं हे अस्तर आहे. तर इथे आता आपल्या 2 बाह्या एकदाच कटिंग करून होतात. तर इथे बघू शकता व्यवस्थित ही घडी करून घ्यायची आहे. खालच्या साईडने खालीवर होऊ द्यायचं नाही आहे, नाहीतर बाहीची उंची कमी जास्त होऊ शकते. अशा प्रकारे घडी करून घेतली. आता इथे आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर इथे ब्लाऊज घेतला मी बेताचा, बघू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित बाही घ्यायची आहे आणि उंची मोजायची आहे. तर इथे 6 इंच बाही आहे, 6.25 इंच आहे, तर मला इथे 6.5 इंच बाही ठेवायची आहे. तर मी इथे 7.25 इंच घेणार आहे. 0.75 इंच इथे सुद्धा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे बघा मी 7.25 इंच घेत आहे. 0.75 इंच घ्यायचं म्हणजे आपलं समोरून फोल्ड करण्यामध्ये 2 पॉईंट जातं, 2 छोट्या छोट्या रेषा असतात तितकं अंतर, आणि वरच्या साईडने बाही जोडण्यात अर्धा इंच जातं. आता इथे मुंडा मोजायचा आहे. तर बघा मुंडा आहे आपला 7.5 इंच. बंद बाजूकडून समोर तिरकस असा टेप पकडायचा आहे आणि 7.5 इंचवरती टिकमार्क करायची आहे आणि वरून आपल्याला 2.5 इंचवरती एक टिकमार्क करायचे आहे. आणि हे जे 2 पॉईंट आहेत ते एका जागेवर आले तिथेच आपल्याला हा बाहीचा गोल आकार द्यायचा आहे. बाहीचा जो आकार असतो तो आकार दिल्यानंतर हे खालचा सुद्धा आकार दिलेला आहे मी. दोन्ही आकार अशा प्रकारे देऊन आपल्याला आता ही बाही कट करायची आहे. तर अगोदर आपल्याला वरचा मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे आणि नंतर समोरील बाहीचा आकार कट करायचा आहे. इथे मी सेंटरला कट देऊन घेतला म्हणजे आपल्याला बाही जोडते वेळेस लक्षात येतं सेंटर लगेच. अलीकडची खुली बाजूसुद्धा कट केली आहे. आता हे बघा हे जे 2 पदर आहेत ते समोरील बाहीचे आपल्याला कट करायचे आहेत आणि या दोन्हीमध्ये आपल्याला 0.75 इंच अंतर ठेवायचं आहे, ज्यामुळे चोळ वगैरे येत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये बाही बसते. आता ही झाली आहे बाहीची कटिंग. हे इथे मी टिक मार्क केलेला आहे समोरील पार्टसाठी. आता इथे आपल्याला कटोरी कट करायची असते, परंतु तुम्ही बघू शकता कटोरीला हा कपडा पुरत नाहीये.
हे आता कट करून घेतलं आहे मी आणि हे दोन पार्ट आपल्याला मशीनवरती जोडून घ्यायचे आहेत आणि हे जे आपले मुंड्याचे दोन पार्ट निघलेत हे सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी मशीनवरती हे दोन पार्ट जोडून घेतले आहे आणि आता आपल्याला याच्यावरती कटोरीची कटिंग करायची आहे. जेव्हा पण अस्तर कमी पडतं त्यावेळी तुम्ही अशा प्रकारे जोड देऊन कटोरीची कटिंग करायची असते. आता याच्यावरती कटोरी ठेवून आपल्याला आता कटोरीसाठी मार्किंग करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे खालचे जे दोन पॉईंट आहेत ते असे ठेवून घ्यायचे आहेत एकावरती एक आणि जे आपलं इथे सेंटर येईल त्या सेंटरला आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे. तर हे झालं आपलं कटोरीचं सेंटर. इथून खाली आपल्याला 1.5 इंच कटोरी वाढवायची असते. तर हे बघू शकता मी 1.5 इंच घेत आहे, 1.5 इंच घेतले आणि या साईडने आपल्याला 1 इंच कटोरी वाढवायची आहे. इथे घेतले 1 इंच आणि इकडच्या साईडने घ्यायचं आहे 1 इंच. दोन्ही साईडने 1-1 इंच घेतले आणि खालच्या साईडने 1.5 इंच आणि हे अशा प्रकारे आपल्याला रेषा ओढून जोडून घ्यायचं आहे. हे जोडून झाल्यानंतर आता आपल्याला इथे गळ्याला बघा अशा प्रकारे गळा इथे हे करून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच आपल्याला इथे गळा वाढवायचा आहे, जे की आपल्या शिलाईमध्ये जातं. या साईडने सुद्धा अर्धा इंच घेतले आणि आता इथे हलक्या हाताने आपल्याला इथे कटोरीच्या साईडने कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे, थोडा थोडा वाढवत खाली 1 इंचला मिळवायचा आहे आणि हे दोन पॉईंट आपल्याला इथे सरळ रेषा ओढून जोडायचे आहेत. आता ही झाली आहे आपली कटोरी. तर आता इथे कटोरी कट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये कुठली अडचण असेल तर मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तरे देईल. आणि जर तुम्हाला नवीन कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येत राहील. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्यास लगेच मिळत राहील. तर इथे तुम्ही बघू शकता मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे. याचे अगोदर आपल्याला लेस काढून घ्यायची आहे. लेस आपण बाहीला नंतर जॉईन करत असतो. तर इथे आता ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे सर्व पार्ट याच्यावरती ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे.
आता इथे बघू शकता सर्व पार्ट कट करून झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.